ओम शांती. आज आहे तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, सर्वात अगोदर हाच विचार करा की मज आत्म्यावर जो कट अर्थात गंज चढला आहे तो कसा निघेल. सुईवर जोपर्यंत गंज असेल तोपर्यंत चुंबक खेचू शकत नाही. प्रश्न आहे, पुरुषोत्तम संगमयुगावर तुम्हाला पुरुषोत्तम बनण्यासाठी कोणता पुरुषार्थ करायचा आहे? उत्तर आहे, कर्मातीत बनण्याचा. कोणत्याही कर्म संबंधामध्ये बुद्धी जाऊ नये, अर्थात कर्मबंधन आपल्याकडे आकर्षित करू नये. सर्व संबंध एका बाबा सोबत राहावे, कोणातही मन गुंतलेले नसावे, असा पुरुषार्थ करा. झरमुई झमुई अर्थात व्यर्थ गोष्टीमध्ये आपला वेळ वाया घालवू नका. आठवणीमध्ये राहण्याचा अभ्यास करा. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, जसे बाबा टीचर रूपामध्ये शिकवून सर्वांवर दया करतात, तशी आपणच आपल्यावर आणि इतरांवर देखील दया करायची आहे. अभ्यास आणि श्रीमतावर पूर्ण लक्ष द्यायचे आहे, आपले चारित्र्य सुधारायचे आहे. दोन, आपसामध्ये कोणत्या जुन्या सडलेल्या परचिंतनाच्या गोष्टी करून बाबापासून बुद्धियोग तोडायचा नाहीये. कोणतेही पाप कर्म करायचे नाहीये. आठवणीमध्ये राहून गंज उतरवायचा आहे. आजचे वरदान आहे, दृढतेद्वारे नापीक जमिनीमध्ये देखील फळ पैदा करणारे सफलता स्वरूप भव. स्पष्टीकरण आहे, कोणत्याही गोष्टीमध्ये सफलता स्वरूप बनण्यासाठी दृढता आणि स्नेहाचे संघटन हवे. ही दृढता नापीक जमिनीमध्ये देखील फळ पैदा करते. जसे आजकाल वैज्ञानिक वाळूमध्ये देखील फळे पैदा करण्याचा प्रयत्न करत आहे, तसे तुम्ही सायलेन्सच्या शक्तीद्वारे स्नेहाचे पाणी देऊन फलदायी बना. दृढतेद्वारे निराश असणाऱ्यामध्ये सुद्धा आशेचा दीपक जागृत करू शकता, कारण हिंमत ठेवल्याने बाबांची मदत मिळते. स्लोगन आहे, स्वतःला नेहमी प्रभूची ठेव समजून रहा तर कर्मामध्ये रुहानियत येईल. ओम शांती.